भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, कार्याला आणि बाबासाहेबांच्या प्रतिमेला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचे सर्व सन्माननीय शिक्षकवृंद आणि माझ्या विद्यार्थी भावांनो आणि बहिणींनो, आज 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांच्या विचारांना उजाळा देऊन त्यांना वंदन करण्यासाठी आपण एकत्र आलेले आहोत. त्यानिमित्ताने मी आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे. मित्रांनो, 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे माता भीमाई आणि पिता रामजी सकपाळ यांच्या कुटुंबात बाबासाहेबांचा जन्म झाला. त्या काळात आपल्या देशात जातीपातीच्या कारणाने तीव्र स्वरूपात भेदभाव केला जाई आणि अस्पृश्यता पाळली जाई. बाबासाहेबांचा जन्म महार या अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जातीत झाल्यामुळे त्यांना लहानपणी आणि संपूर्ण आयुष्यभर सुद्धा जातीयतेचे अनेक कटू अनुभव सहन करावे लागले. शाळेत असताना त्यांना वर्गात बसू दिले जात नव्हते. वर्गाच्या दरवाजाबाहेर बसून ते शिकले. तसेच तहान लागल्यास पाण्याच्या मटक्याला किंवा नळाला त्यांना हात लावता येत नसे. अशा अगणित अडचणींवर मात करून बाबासाहेब शाळा शिकले. पुढे महाराजा सयाजीराव गायकवाड आणि छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली आणि बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठ, London School of Economics, Gray's Inn London, Bonn Vidyapeeth Germany येथून आपले उच्च शिक्षण पूर्ण केले.
आपल्या उच्च शिक्षणाच्या जोरावर त्यांना त्या काळात कोणत्याही उच्च पदावरची किंवा मोठ्या पगाराची नोकरी मिळवता आली असती, परंतु आपल्या उच्च शिक्षणाचा, आपल्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी वैयक्तिक स्वार्थासाठी न करता समाजाच्या उत्थानासाठी करण्याचे ठरविले. त्यांनी समाजातील भेदाभेद, अस्पृश्यता, उच्च नीचता दूर करण्यासाठी अथक प्रयत्न केले आणि याच प्रयत्नांचा भाग म्हणून त्यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. नाशिक येथे काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह, तसेच अनेक मंदिर प्रवेशाच्या सत्याग्रहांना त्यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. भारतीय राज्यघटना निर्मितीसाठी कार्य करणाऱ्या संविधान सभेमध्ये मसुदा समितीचे बाबासाहेब अध्यक्ष होते. त्यांनी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस रात्रंदिवस अभ्यास आणि मेहनत करून भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार केला आणि म्हणूनच त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे संबोधिले जाते. बाबासाहेबांना बोधिसत्व असे सुद्धा म्हणतात. बोधिसत्व म्हणजे बुद्धत्वाच्या प्रक्रियेतील पहिली पायरी. जी व्यक्ती दुसऱ्यांचे दुःख पाहून दुःखी होते आणि दुसऱ्यांच्या आनंदाने आनंदी होते, ती व्यक्ती बुद्धत्वाकडे मार्गक्रमण करीत असते. भारतातील दीनदलित, दुःखी, पीडित, अस्पृश्य आणि स्त्रियांचे दुःख पाहून बाबासाहेब दुःखी व्हायचे. म्हणून त्यांनी ती परिस्थिती बदलण्यासाठी बाबासाहेब रात्रंदिवस झटले. भारतीय महिलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी बाबासाहेबांनी संसदेत हिंदू कोड बिल मांडले होते. मित्रांनो, हिंदू धर्मात सुधारणा घडवून आणण्यासाठी, भेदाभेद मिटवण्यासाठी बाबासाहेबांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह असे अनेक प्रयत्न करून बघितले आणि शेवटी निराश होऊन 14 ऑक्टोबर 1956 रोजी bouddha dharma स्वीकारला आणि 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेब आपल्यातून निघून गेले.
मित्रांनो, आपण अनेक नेत्यांच्या मृत्यूचा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतो, परंतु बाबासाहेबांच्या मृत्यूच्या दिवसाला पुण्यतिथी न म्हणता महापरिनिर्वाण असे म्हणतात. कारण बौद्ध धर्मानुसार बुद्धांच्या मृत्यूला निर्वाण असे म्हणतात आणि बोधिसत्वाच्या मृत्यूला महापरिनिर्वाण असे म्हणतात. शेवटी एकच सांगेन, आपण विद्यार्थी आहोत. बाबासाहेबांच्या जीवनापासून आपणही काही बोध घेतला पाहिजे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना एका भाषणात बाबासाहेब म्हणाले होते, कोणतीही व्यक्ती जन्मतःच बुद्धिमान किंवा पराक्रमी नसते, तर सततच्या दीर्घोद्योगाने कुणीही बुद्धिमान किंवा पराक्रमी होऊ शकतो. बाबासाहेबांचा आदर्श समोर ठेवून आपण सुद्धा खूप अभ्यास करून उच्च शिक्षण प्राप्त करून आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या देशवासियांसाठी करू असा आज संकल्प घेऊया. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय भीम, जय भारत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.